दिंडोरी पेठ विधानसभेचे युवा नेतृत्व तसेच आदिवासी विकास महामंडळ संचालक म्हणून निवड झालेल्या श्री गोकुळदादा साहेब यांचे करंजळी येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. या स्वागत सोहळ्यास तालुका अध्यक्ष रामदास गवळी साहेब, युवा नेते हिरामन पवार साहेब, बाळूजी गवळी, महेश टोपले, निवृत्ती वाघमारे, निवृत्ती सापटे, करंजाळी गवळी तसेच समान पेठ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व सरपंच, उपसरपंच व तरुण युवा नेतृत्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण लाभले असून गोकुळदादा साहेबांच्या भविष्यातील नेतृत्वाबाबत कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्सुकता आणि आनंद व्यक्त करण्यात आला.
पेठ दिंडोरीचे युवा नेतृत्व गोकुळदादा झिरवाळ यांची महाराष्ट्र राज्याच्या आदिवासी विकास भवन महामंडळपदी जी आज निवड झालेली आहे, त्यामुळे आमच्या पेठ तालुक्याच्या वतीने तसेच सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही गोकुळदादाचे खूप खूप आभारी आहोत आणि येणाऱ्या काळात पेठ तालुक्याची सेवा घडो हीच सदिच्छा प्रार्थना करतो आणि दादांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.